आज या ठिकाणी सकाळीच आम्ही मुंबई मंत्रालयात खड्डेमय तालुका जनआंदोलनाच्या वतीने आमचे प्रश्न मांडण्यासाठी आलेलो आहोत. आत्ता आम्ही या ठिकाणी मंत्रालयासमोर उभे आहोत. तर आम्ही आज सकाळी वीस तरुण आमचे विविध प्रश्न घेऊन निवेदन देण्यासाठी मंत्रालयात गेलो असता आम्ही राम राम शिंदे साहेबांच्या कॅबिनला गेलो. त्यांच्याकडनं काही प्रमाणात उडवउडवीची उत्तरं आम्हाला ऐकायला मिळाली. ते म्हणे ते खातंच माझ्याकडे नाही, तुम्ही चंद्रकांत दादांकडे जा, मग माझ्याकडे या. आणि त्यांनी निवेदनही घेतलं नाही. म्हणजे त्या पालकमंत्री असताना ती अतिशय खेदजनक बाब आहे. आम्हाला आम्ही या गोष्टीचा खऱ्या अर्थाने निषेध या ठिकाणी करतो. त्यानंतर आम्ही चंद्रकांत दादांच्या ऑफिसला गेल्यानंतर पोलीस प्रशासन सतर्क झालं व आम्ही हे टी शर्ट घातलेले असल्याने सर्व पोलीस प्रशासन त्या ठिकाणी आलं व त्यांनी आम्हाला हे टी शर्ट काढण्यासाठी सांगितलं व काही बाचाबाची थोडीफार होऊन त्यांनी दडपशाही करून आम्हाला मंत्रालयाच्या बाहेर आणले. म्हणजे या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली की लोकशाही मार्गाने जर गांधीगिरी मार्गाने एखादी गोष्ट जर आम्ही न्याय मागायला जात असेल तर त्या ठिकाणी दडपशाही केली जाते, मंत्री आपला आवाज ऐकायला तयार नाही. ही परिस्थिती आज या ठिकाणी महाराष्ट्रात निर्माण झाली. संपूर्ण तालुका खड्डेमय झालेला आहे. कित्येक जणांचा कित्येक जण मृत्युमुखी पडतायत, दररोज ॲक्सिडेंट होत आहेत, अपंग होत आहेत, गोरगरिबांचा परिवार उद्ध्वस्त होतोय. त्याकडे तालुक्यातील प्रतिनिधी तर सोडा, परंतु मुंबईतील मंत्रालयातील हे बडे नेते सुद्धा लक्ष देत नाही. याचा आम्ही जाहीर या ठिकाणी निषेध करतो.
इथले सगळे मंत्री इथं आले तर चंद्रकांत दादांना
भेट घेणार, पण तुम्ही आमचे पालक म्हणून तुम्हाला आम्ही
हो बाबा, मला मला तुम्ही मला पण भेटू शकता. इथं आले तर या इलाक्याचे मंत्री चंद्रकांत दादा आहेत, इथं आले तर लगेच तातडीने भेट होईल. मला जरी सांगितलं तर मी त्यांना सांगेन, त्यांच्या अधिकाऱ्याला सांगेन आणि मग जाईल. तर तुम्ही त्यांना भेटून घ्या, म्हणजे तातडीने होईल केलं. इथं आले नसते तर मग मीच केलं असतं.
काल आमच्या ठरल्याप्रमाणे मंत्रालयावर आमचा जनआंदोलन समिती, कृती समिती येणार होती, त्याप्रमाणे आम्ही इथं उपस्थित झालो. परंतु हे आमचं प्रदर्शन खड्डेमय तालुक्याचं स्वेटर घातल्यामुळं आम्हाला बाहेर काढण्यामध्ये आलं आणि आम्ही आमचा आमचे प्रश्न आम्ही हे अशा प्रकारचं स्वेटर घालून, टी शर्ट घालून आम्ही प्रदर्शन करीत असताना आमच्यावर दडपशाहीचा मार्ग त्यांनी अवलंबला. आम्ही हेच तसं पाहिलं तर लोकशाहीच्या मार्गानं लोकशाहीच्या मार्गानं अण्णांनी मै मै अण्णा हू अशा पद्धतीनं दिल्लीमध्ये मोठं आंदोलन उभारलं. अशा पद्धतीनं लोकशाहीच्या मार्गानं त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा हे आंदोलन करीत होतो.